हॅलो मित्रांनो, आज आपण बघणार आहोत, खूप जणांचे कमेंट होत्या, व्हॉट्सअपला कॉल आणि नॉर्मली कॉल होता की मित्रा, प्लीज एक्झॅक्ट सॉफ्टवेअर इंडस्ट्रीमध्ये ज्या प्रोफाईल आहेत त्या कशा वर्क करतात आणि त्यांचं एक्झॅक्ट वर्किंग काय चालतं, आपण वन बाय वन ते बघणार आहोत मित्रांनो. सगळ्यात आधी सॉफ्टवेअर डेव्हलपर ही प्रोफाईल बघू. सॉफ्टवेअर डेव्हलपर प्रोफाईलचं काम आहे कोडिंग करणे. तो पण ॲक्च्युअल कोड कसा स्टार्ट होतो, होतं काय, तर अजाईल मेथडॉलॉजी फॉलो होते. अजाईल मेथडॉलॉजीमध्ये स्क्रम मास्टर आणि टेक्नॉलॉजी लीड, टीम लीड हे दोघे डिस्कस करून स्टोरी असाइन केली जातात डेव्हलपरला. डेव्हलपर स्टोरी बघतो, डेव्हलपरने स्टोरी बघितली, तो चेक करतो काय काय चॅलेंजेस आहे, काय प्रॉब्लेम आहेत किंवा काय क्वेरी आहे, म्हणजे काय त्याला कळत नाही आहे, त्या सगळ्यांचं नोट डाऊन करतो आणि त्या कमेंट करतो जिरा सेक्शनमध्ये. ओके, जिरा एक प्रोजेक्ट मॅनेजमेंट टूल असतं, ठीक आहे, त्या ठिकाणी तो कमेंट करतो आणि तरी तो इश्यू रिझॉल्व्ह होत नसेल तर तो स्क्रम मास्टर आणि बिझनेस टीम, म्हणजे क्लायंट साईडला जो बिझनेस टीम असते, बिझनेस ओनर असतो, त्याच्याबरोबर मीटिंग शेड्यूल केली जाते आणि हे इश्यू रिझॉल्व्ह केले जातात. जर हे सगळे इश्यू रिझॉल्व्ह झाले तर डेव्हलपर कोड डेव्हलप करायला स्टार्ट करतो. ओके, म्हणजे कोडिंग करायला तो स्टार्ट करतो मित्रांनो. हे झालं त्याचं वर्किंग. ॲक्च्युअल डेव्हलपरचं वर्किंग असंच असतं. ठीक आहे, जर डेव्हलपरने ओके जेवणी टेस्ट केसेसले कोड कंप्लीट केला, त्यानंतर तो कोड ट्रान्सफर केला जातो, डिप्लॉय केला जातो आणि टेस्टरचं काम त्या ठिकाणून स्टार्ट होतं. म्हणजे सॉफ्टवेअर डेव्हलप सॉफ्टवेअर टेस्टर या प्रोफाईलचं काम काम या ठिकाणून स्टार्ट होतं मित्रांनो. सो सॉफ्टवेअर टेस्टरमध्ये होतं काय, तर त्याला जे डॉक्युमेंट किंवा जी स्टोरी असाइन केलेली राहते त्याच डेव्हलपमेंटची, तो त्याच्यानुसार टेस्टिंग करतो. काही यू म्हणजे सिनारिओ असतात, त्या सिनारिओ प्रॉपर वर्क करत आहे की नाही, ते वर्क करत असतील तर नो इश्यू, जर वर्क करत नसणार तर तो डिफेक्ट रेस करतो. ओके, पुन्हा ते डिफेक्ट डेव्हलपरला असाइन केले जातात. ओके, तर सॉफ्टवेअर टेस्टर एक तर मॅन्युअली पण टेस्ट करू शकतो किंवा ऑटोमेशनचा यूज करून ऑटोमेशनच्या स्क्रिप्ट तो रन करून त्या पर्टिक्युलर ऍप्लिकेशनला टेस्ट करत असतो. हे झालं सॉफ्टवेअर टेस्टरचं काम. ओके मित्रांनो, त्याच्यानंतर या दोघींचं जे काम आहे ॲक्च्युअल त्या कामाला एक डेडलाईन असते आणि जशी डेडलाईन संपली तर त्यानंतर डेमो सेशन असतं in the front of client. तो डेमो शो केला जातो. सगळं काही एव्हरीथिंग क्लिअर असेल तर नो इश्यू, अदरवाईज काही डिफेक्ट असतील तर त्याला बॅकलॉगमधून नेक्स्ट स्प्रिंटमध्ये त्याला घेतले जातात मित्रांनो. त्यानंतर आपण थर्ड बघणार आहोत डेव्हऑप्स इंजिनियर. सो डेव्हऑप्स इंजिनियरचं काम काय आहे, जे डेव्हलपरने कोड ओके डेव्हलप केला आहे, टेस्टरने पण टेस्टिंग सक्सेसफुली झाली, मग तो ॲक्च्युअल कोड डिप्लॉय केला जातो युएटी एन्व्हायरमेंटला. Okay, deployment, continue continue integration, continue डिप्लॉयमेंटचं काम असतं डेव्हऑप्स इंजिनियरचं. त्यासाठी ते जेनकिन नावाचं टूल यूज करतात. ओके, जेनकिनमध्ये ना एक पाईपलाईन असते, जशी पाईपलाईन नसते ना स्टेप बाय स्टेप, तशी C I C D pipeline ते क्रिएट करतात. ओके, ते क्रिएट झाली तर ॲक्च्युअलमध्ये जसे डेव्हलपरने आणि टेस्टरचं सक्सेसफुल झालं असेल आणि जे स्टेटस जसं डेव्हलपर कम्प्लीट कोड करतो, त्यानंतर डेव्हलपमेंट कम्प्लिटेड आणि assign to the tester. Testing पण कम्प्लिटेड झाली तर मग टेस्टर तिथे चेंज करतो की testing completed and assign to the DevOps engineer. Then automatic जसे स्टेटस चेंज होतं तर बाय डिफॉल्ट ही पाईपलाईन सेट असते, कोड डिप्लॉय होतो युएटी एन्व्हायरमेंटला. तर डेव्हऑप्स इंजिनियरचा हा रोल आहे मित्रांनो. नेक्स्ट रोल आहे बिझनेस अनालिस्ट. बिझनेस अनालिस्ट हा जो रोल आहे ना कोडिंग रिलेटेड आहे ना टूल रिलेटेड आहे, हा असतो actual requirement gathering from the client. Okay, gather the all requirement from the client हा रोल रोल आहे त्याचा. या रोलमध्ये त्याला एक डॉक्युमेंट बनवायचं असतं, त्याला बी आर एस सी म्हणतात, बिझनेस रिक्वायरमेंट स्पेसिफिकेशन. तर या डॉक्युमेंटचा यूज करतात डेव्हलपर लोक. बेसिकली आधी वेल फॉर्मॅटमध्ये, वेल स्ट्रक्चर फॉर्मॅटमध्ये बिझनेस अनालिस्ट डॉक्युमेंट बनवतो आणि त्याच डॉक्युमेंटला इपिक म्हणतात किंवा बी आर ए बोललो तुम्हाला बी आर एस म्हणतात. या पूर्ण डॉक्युमेंटला डिवाइड केलं जातं स्मॉल स्मॉल टास्कमध्ये आणि त्या टास्कलाच त्या टास्कलाच एक स्टोरी म्हणतात आणि त्या स्टोरीज असाइन केल्या जातात डेव्हलपरला. जर मित्रांनो बिझनेस अनालिस्टने रॉंग डॉक्युमेंट बनवलं तर डेव्हलपमेंटही रॉंग होणार, म्हणून सगळं एस्केलेशन हे बिझनेस अनालिस्टवरही फाटू शकतं. तर नेक्स्ट प्रोफाईल आहे प्रोजेक्ट मॅनेजर. प्रोजेक्ट मॅनेजर तुम्हाला तर माहितीच आहे, प्रोजेक्ट मॅनेज करणारा त्याला प्रोजेक्ट मॅनेजर म्हणतात. त्याला टीम मॅन त्या व्यक्तीला टीमही बघायची असते, क्लायंटलाही सांभाळायचं असतं आणि डेडलाईन ही बघायची असतात. मित्रांनो, या तिघींचा संगम, या तिघी गोष्टींना सांभाळून त्याला काम करायचं असतं तो असतो प्रोजेक्ट मॅनेजर. आणि या ठिकाणी काही लेट होत असेल किंवा या ठिकाणी काही कमी जास्त होत असेल तर वरून प्रेशर असतो, कारण की इथे काही एस्केलेशन झालं तर ते प्रोजेक्ट मॅनेजरवरच फाटत असतं. डिलिव्हरी हेड त्याला विचारतो, त्याच्या वरचा व्यक्ती त्याला विचारतो का प्रोजेक्टमध्ये डिले डिले होते, का रिलीज डिले झालेली आहे, या सगळ्यांची उत्तरं त्याला द्यायची असतात. म्हणून प्रोजेक्ट मॅनेजर सतत फ्रस्ट्रेटेड के फ्रस्ट्रेटेड असतो आणि सतत तो बंबार्ड करत असतो पूर्ण डेव्हलपमेंट टीमवर, टीम लीडवर, नंतर सॉफ्टवेअर डेव्हलपरवर, टेस्टरवर, डेव्हऑप्स, ऑल टाईप ऑफ ज्या प्रोफाईल खाली त्याच्या अंडर सगळ्यांवर बंबार्डिंग करत असतो. नुसती फायरिंग चालत असते त्याची. तो फ्रस्ट्रेट असतो म्हणून नॉर्मली खाली तो फायरिंग करतो. टीम लीड फ्रस्ट्रेट होतो म्हणून तो नॉर्मल ज्युनियर इंजिनियर, सिनियर इंजिनियरवर फ्रस्ट्रेट करत असतो. मित्रांनो, हे झाल्या तुमच्या बेसिक प्रोफाईल सॉफ्टवेअर इंडस्ट्रीमधल्या. फायनली एक मेसेज मला तुम्हाला द्यायचा आहे. या प्रोफाईल आहे, आपण जी प्रोफाईल सिलेक्ट करू त्यानंतर ते काम करावं लागतं. मला एकच म्हणायचं आहे, सगळ्यात इम्पॉर्टंट आहे काम आज आहे, उद्याही काम करायचं आहे पैशासाठी. फक्त इम्पॉर्टंट काय माहिती आहे, कधी कुणाला टेन्शन येत असेल किंवा कधी कुणाकडनं काम होत नसेल तर त्याचं टेन्शन घेऊन काहीतरी पाऊल उचलू नका मित्रांनो. ओके, आधी आपण विचार करा आपले वडील काय करतात, आपले घरच्यांनी ते का पाठवलंय, त्याच्याही पेक्षा तुम्ही त्यांच्यासाठी किती इम्पॉर्टंट आहात याचा तुम्ही जर विचार केला ना, या सगळ्या गोष्टी त्यांच्या पुढे गौण असतात. ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला हे सर्व प्रकारे जर व्हिडिओ चांगला समजला असेल, आवडला असेल, प्लीज लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुमच्या मनात काही क्वेश्चन असेल तो कमेंट बॉक्समध्ये ॲड करा, मी नक्कीच त्या क्वेश्चनचा रिप्लाय करण्यासाठी नवीन व्हिडिओ बनवेल. सो प्लीज तुम्हाला असेच व्हिडिओ बघायचे असतील, व्हिडिओ आवडत असतील, इन्स्टा पेजलाही फॉलो करा आणि यूट्यूबला चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.